अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात शुभ तिथी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज आहे गणेश चतुर्थी. सकाळपासून प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांच्या सेवांची सुरुवात झाली असेल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना झाली असेल, कारण गणेश चतुर्थीचा जो दिवस आहे हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी संपूर्ण पृथ्वी तलावरती गणपती बाप्पांचा प्रभाव हा खूप जास्त असतो. असंही म्हटलं जातं पुराणा पुराणामध्ये की या गणेश भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे साक्षात पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात आणि या दिवशी जे कोणी त्यांची सेवा करत असतील किंवा जे कोणी त्यांचं व्रत वैकल्य करत असेल, त्यांची मनापासून आराधना करत असेल तर त्याच्यावरती बाप्पा प्रसन्न होतात. आणि जेव्हा गणपती बाप्पा प्रसन्न होतात तेव्हा आयुष्यातील सर्व अडचणी सुटत जातात आणि मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा देखील गणपती बाप्पा पूर्ण करतात. मग बाप्पांना आपण इच्छेपूर इच्छापूर्तीचे दैवत असेही म्हणतो, गणपती बाप्पांना आपण नवसाचे दैवत असेही म्हणतो, कारण आपल्या मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण करून आपल्या जीवनामध्ये सुख आणून आणि आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या दुःखाचा नाश करून ते आपल्या भक्तांना नेहमीच आनंदी ठेवतात. म्हणून त्यांना आपण सुख करता आणि दुःख हर्ता असं म्हणतो, कारण ते आपल्या जीवनात सुख आणतात आणि दुःखांचा नाश करतात. याच गणपती बाप्पांचा किंवा याच गणेश चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो आपल्याला आज रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र म्हणा आणि अगदी काहीच दिवसात या मंत्राचा चमत्कार पहा. गणपती बाप्पा तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करतील, कामातील अडथळा दूर करतील, घरात आलेलं संकट नष्ट होईल, तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य जे आहे ते संपून जाईल, घराची घरातील सगळ्या सदस्यांची भरभराट होईल. वर्षातून फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. कुणीही आजचा दिवस सोडू नका. आज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करा आणि त्यानंतरच तुम्ही झोपा. तर आता आपल्याला या उपायासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तांदूळ. अख्ख्या तांदळाच्या अक्षदा, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो किंवा दाणे असं म्हणतो, अखंड तांदूळ, तुटलेला तांदूळ नसावा. अखंड असणारा जो तांदूळ असतो हा अखंड तांदूळ तुम्हाला मोजून एक्कावन्न एक्कावन्न तांदळाचे दाणे, एक्कावन्न अक्षदा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पिवळं चंदन घालायचं आहे. पिवळ्या रंगाचं जे चंदन असतं हे चंदन घाला.
तुमच्या घरामध्ये जर शेंदूर असेल तर आवर्जून शेंदूर देखील घाला. शेंदूर आणि चंदन, समजा चंदनच आहे शेंदूर नाही, त्यांनी फक्त चंदन घ्या. ज्यांच्याकडे शेंदूरही नाही चंदनही नाही त्यांनी फक्त लाल कुंकू घेतलं तरीही चालेल. यामध्ये हे एक्कावन्न तांदूळ तुम्हाला मिक्स करायचे आहेत, व्यवस्थित असे चोळून घ्यायचे आहेत. प्रत्येक तांदळाच्या दाण्याला तुम्हाला हे चंदन किंवा जे शेंदूर आहे ते तुम्हाला लावून घ्यायचे. यानंतर आपल्या उजव्या हातात तांदळाचा एक दाणा घ्यायचा. हा उपाय करण्यासाठी देवघराच्या समोर बसायचं. उजव्या हातामध्ये तुम्हाला हा तांदळाचा दाणा घ्यायचा आहे. मनात जी इच्छा असेल ती इच्छा किंवा कामात येत असणारा अडथळा असेल, संकट असेल, विघ्न असेल, जे काही असेल गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं जे गणेश गायत्री मंत्र म्हणजे गणपती गायत्री मंत्र आहे, हा गणपती गायत्री मंत्र एक वेळा म्हणायचा आहे. बघा गणपती गणपती गायत्री मंत्र जो आहे, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम वक्रतुंडाय विद्महे वक सॉरी ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा तुम्हाला गणपती गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि हातात असणारी ही अक्षदा देवघरात जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल, मूर्ती नसेल तर एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीवरती किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्याच्यावरती हा तांदळाचा दाणा अर्पण करा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा सेम याच पद्धतीने हाच मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा एकदा हा तांदळाचा दाणा तिथे अर्पण करायचा. हा उपाय तुम्ही संध्याकाळी गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आठ वाजेपासून रात्री बाराच्या आत कधीही करू शकता. घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. देवघरात बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. एक्कावन्न जे तांदळाचे दाणे घेतलेले आहे ते एक एक तांदळाचा दाणा अभिमंत्रित करत गणपती गायत्री मंत्राचं पठण करत इच्छा व्यक्त करत तुम्हाला एक्कावन्नचे एक्कावन्न तांदळाचे दाणे हे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहेत. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांनी हे सगळे तांदळाचे दाणे तिथून उचलायचे आहेत. एक्कावन्नच्या एक्कावन्न तांदळाचे दाणे तिथून उचलायचे आहेत. एका लाल रंगाच्या कापडामध्ये ते बांधायचे आहेत आणि ही जी तयार झालेली पोटली आहे ही तुम्हाला आज रात्रभर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची आहे. आज रात्रभर गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूला ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी ती पोटली तिथून उचलायची आहे. उचलून तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता, तुमच्या जवळ ठेवू शकतात किंवा तुम्ही अगदी देवघरातही ठेवली तरीही चालेल. मोजून एकवीस दिवस ही एक्कावन्न तांदळाची पोटली तुम्हाला अखंड स्वरूपाने आपल्या स्वबोध सोबत किंवा आपल्या घरामध्ये ठेवून द्यायची आहे आणि एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पोटली जी आहे ती कुठल्याही गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ही सोडायची आहे. त्यामध्ये घातलेले एक्कावन्न तांदूळ जे आहेत ते उजव्या हातात घ्यायचे, सगळे हाताची मूठ भरेल असे उजव्या हातामध्ये घ्यायचे.
बाप्पांचं स्मरण करायचं, पुन्हा गणपती गायत्री जो मंत्र आहे हा मंत्र म्हणायचा आणि हे तांदळाचे दाणे बाप्पांच्या चरणांजवळ, बाप्पांच्या मूर्तीजवळ तिथे ठेवून द्यायचे. बाप्पांना प्रदक्षिणा म्हणजे गणपतींची जी मूर्ती असेल तिथे प्रदक्षिणा घालायच्या आणि त्यानंतर घरी निघून यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर कामातील विघ्न नष्ट होतील, कामात येत असणारे अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील. समजा हा उपाय करायला सुरुवात केली आणि दोन दिवसात इच्छा पूर्ण झाली, कुणाची सात दिवसात इच्छा पूर्ण झाली, अगदी अकरा दिवसात कुणाची पूर्ण झाली, तरीही लक्षात ठेवा ही पोटली तुम्हाला हे तांदळाचे दाणे जे एकावन्न एकावन्न तांदळाचे दाणे अभिमंत्रित केलेले आहेत हे तुम्हाला आज सॉरी हे तुम्हाला आज गणेश चतुर्थीपासून एकवीस दिवस सलग आपल्यासोबत आपल्या जवळच ठेवायचे आहेत. ठीक आहे, एकवीस दिवसानंतरच तुम्हाला ते गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला बाप्पांच्या मंदिराच्या जवळ अर्पण करायचे आहेत. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.